नमस्कार. ठाण्यामध्ये मामलेदार कार्यालयामध्ये झणझणीत मिसळ मिळते आणि ती खायला राज ठाकरेंपासून मुख्यमंत्री eknath shinde यांच्यापर्यंत आणि जितेंद्र आव्हाडांपासून आशिष शेलारांपर्यंत सगळेजण ठाण्यामध्ये येतात. पण आता निवडणूक काळामध्ये जुमलेदार मिसळ मिळायला लागलेली आहे. आता हे नेमकं काय जुमलेदार मिसळ प्रकरण आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे रिजनल डायरीजमध्ये. नमस्कार, मी संदीप प्रधान. आज आपण खाण्याबद्दल बोलणार आहोत. खाणं म्हणजे भरपेट खाणं, मिसळ, वडापाव, उसळ, शिरा वगैरे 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 वगैरे. म्हणजे झालंय कसं की आता निवडणुका सुरू आहेत आणि निवडणुका मधला कार्यकर्ता असो नाही तर सैन्य असो, ते पोटावर चालतं हे आपल्याला माहिती आहे. आणि त्यामुळे निवडणूक काळामध्ये कार्यकर्त्याची सुद्धा खूप काळजी ही उमेदवाराला घ्यावी लागते, त्याचं खाणं पिणं, त्याचा नाश्ता वगैरे वगैरे. तर यासाठी निवडणूक विभाग किंवा निवडणूक आयोग हा त्या त्या मतदारसंघांमध्ये काही दर निश्चित करून देतो आणि त्याप्रमाणे ठाणे जिल्ह्यामधले ठाणे असेल, भिवंडी असेल, कल्याण असेल या मतदारसंघासाठी सुद्धा काही दर, एक दरपत्रक खाद्यपदार्थांचं जाहीर झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये निश्चित केलेले दर आणि प्रत्यक्षामध्ये बाहेर त्याच वस्तूचे असलेले दर यामध्ये एक प्रचंड मोठी तफावत आहे आणि त्यामुळे काही प्रश्न निर्माण झाले आहेत आणि त्याच्यातूनच ही मामलेदारच्या ऐवजी जुमलेदार मिसळ तयार झालेली आहे. म्हणजे बघा, लक्षात घ्या, निवडणूक आयोगाने किंवा निवडणूक विभागाने चाळीस रुपयामध्ये मिसळ मिळेल असं म्हटलेलं आहे त्या दरपत्रकात आणि प्रत्यक्षामध्ये तर आपल्याला बघितलं तर सत्तर, ऐंशी, नव्वद रुपयांशिवाय कुठेही ठाण्यामध्ये झणझणीत चांगली छान मस्त लज्जतदार मिसळ मिळत नाही. म्हणजे अगदी जर समजा आपण वडापावचं म्हटलं तर निवडणूक आयोग म्हणतं की तेरा रुपयात वडापाव मिळाला पाहिजे आणि प्रत्यक्षामध्ये बाहेर वीस पंचवीस रुपयाशिवाय वडापाव मिळत नाही. पाण्याच्या बाटलीसाठी निवडणूक विभाग म्हणतो की बारा रुपयात पाणी मिळालं पाहिजे पाण्याची बाटली, पण इथं बाहेर वीस बावीस रुपयाशिवाय ती मिळत नाही. वडा उसळसाठी तीस रुपये द्या मोजा असं निवडणूक विभाग सांगतो आणि प्रत्यक्षामध्ये पंचेचाळीस रुपये मोजावे लागत आहेत, ठाणे असेल, कल्याण डोंबिवली असेल या ठिकाणी. इडलीसाठी सुद्धा पन्नास रुपये मोजायला लागतात आणि तीस रुपयामध्ये भरपेट इडली खा असं आयोग किंवा विभाग निवडणूक विभाग म्हणतो. ब्रेड बटरचंही तेच आहे, वीस रुपयात ब्रेड बटर कुठेही मिळत नाही, पण तरीसुद्धा आयोगाची अशी आशा आहे किंवा अपेक्षा आहे की वीस रुपयात ब्रेड बटर हा मिळाला पाहिजे.
शाकाहारी थाळीसाठी एकशे पंधरा रुपये मंजूर केलेले आहेत विभागाने. प्रत्यक्षामध्ये एकशे पन्नास एकशे साठ रुपयांशिवाय कुठेही शाकाहारी थाळी मिळत नाही. त्यामुळे हा एकूण जो आहे तो प्रकार आहे. दुसरा जो एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे आपण बघतो की आता सभा सुरू होतील, म्हणजे इथं पाचव्या टप्प्यामध्ये मतदान आहे या ठाणे जिल्ह्यामध्ये आणि त्यामुळे साहजिकच पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभा होतील, uddhav thackeray, शरद पवार यांच्या सभा होतील. या सभांमध्ये आपल्याला माहिती आहे की नेत्यांना असे डेरेदार गुलाबाचे पुष्पहार म्हणजे त्यांच्या गळ्यात घातले जातात. गळ्यात घातले जातात म्हणजे अक्षरशः एक दोन सेकंदासाठी ते त्यांच्या गळ्याभोवती तीन चार नेते असे धरतात. काही नेत्यांना तर त्यांच्या हाराच्या म्हणजे हाराच्या दायऱ्यामध्ये अन्य कोणी नेता आलेलं सुद्धा फारसं आवडत नाही, त्यामुळे तो एकमेव नेता असतो, त्याच्या गळ्याभोवती दोन तीन सेकंदासाठी तो हार असा धरला जातो. काही वेळेला दोन तीन नेत्यांना उभं करून त्यांच्या गळ्यामध्ये तो डेरेदार गुलाब पुष्पांचा हार घालण्याचा प्रयत्न किंवा ते धरण्याचा प्रयत्न केला जातो. आणि प्रत्यक्षात त्या हाराची किंमत ही आपल्याला माहीत असेल तर दहा ते बारा हजार रुपये असते. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना चाफ्याच्या फुलांचा हार आवडायचा आणि त्यामुळे शिवसेनेच्या प्रत्येक कार्यक्रमात चाफ्याच्या फुलांचा हार असतो. uddhav thackeray यांच्यासाठी सुद्धा शिवसैनिक अशाच पद्धतीने चाफ्याच्या फुलांचा हार तयार करतात, तो त्यांना घालतात. या सगळ्या हारांची किंमत ही आपल्या माहितीसाठी सांगतो, ही नऊ ते दहा हजार बारा हजार रुपयापर्यंत असते. त्याच्यासाठी शंभर शंभर दीड दीडशे पाकिटं गुलाब किंवा एक सत्तर ऐंशी पाकिटं चाफे एवढे लागतात. आणि असं असतानाही निवडणूक विभागाने काय म्हटलेलं आहे, निवडणूक विभागाने म्हटलेलं आहे की दीड हजार रुपयामध्येच अशा पद्धतीचा हार हा घातला पाहिजे. म्हणजे त्यांनी त्याचे सुद्धा काही दर जाहीर केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलंय की व्ही व्ही I पींसाठीचा जो बुके आहे तो सातशे पन्नास रुपयांचाच असला पाहिजे, व्ही आय पींसाठीचा चारशे पन्नास रुपयाचा असला पाहिजे, मीडियम बुके अडीचशे रुपये असला पाहिजे आणि पुष्पहार बारा फुटी double V I P V V I P यांच्यासाठी पंधराशे रुपये. म्हणजे प्रत्यक्षामध्ये ज्या हारासाठी राजकीय पक्ष हे दहा ते बारा हजार रुपये मोजणार आहेत तो हार दीड हजार रुपयाचा आहे किंवा असायला हवा असं निवडणूक सांगते. आणि त्यामुळे याचा परिणाम काय होणार आहे, याचा परिणाम असा होणार आहे की ह्या दरपत्रकानुसार जेव्हा उमेदवार हिशोब देतील विभागाला, निवडणूक विभागाला, तेव्हा अर्थातच तो हार जरी दहा बारा हजार रुपयाचा असला तरी बिल कदाचित बाराशे रुपयाचं, अकराशे रुपयाचं, हजार रुपयाचं सादर केलं जाण्याची शक्यता आहे. जसं आपण बघितलं की मिसळ तर प्रत्यक्षामध्ये मिळते चांगली नव्वद रुपयाला, पण ती चाळीस रुपयामध्येच आपण कार्यकर्त्यांना दिलेली आहे आणि कार्यकर्त्यांनी भरपेट मिसळ खाल्लेली आहे, अशा पद्धतीचं एक कागदोपत्री जो काही हिशोब सादर केला जाईल त्याच्यातून दाखवण्याचा प्रयत्न होईल. आणि त्यामुळे मी मगाशी म्हटलं तसं की सध्या ठाण्यामध्ये मामलेदार नाही तर जुमलेदारची मिसळ सुरू आहे. मिसळ सध्या वाटली जाते किंवा खायला मिळते. त्यामुळे सध्या निवडणूक काळामध्ये तुम्ही अशी जुमलेदारची मिसळ खाण्यासाठी अजिबात ठाण्यामध्ये येऊ नका. आणि खरोखरच जर कुणी ठाण्यामधली जी उत्तम दर्जेदार झणझणीत मस्त चटकदार जी मिसळ आहे ती जर कुणी मला चाळीस रुपयामध्ये खायला घालून दाखवली तर मी त्याला मोठं बक्षीस द्यायला तयार आहे. पण चाळीस रुपयामध्ये ठाण्यामध्ये मिसळ मिळत नाही आणि त्यामुळे निवडणूक आयोगाच्या या दरपत्रकापासूनच एक जुमलेबाजीला सुरुवात होते की काय असं म्हटलं तर ते मला असं वाटत नाही की निवडणूक विभागाचं काय त्याच्याकडे औद्धत्य म्हणून पाहावं. वास्तवता अशी आहे की वास्तविकतेमध्ये दर खूप प्रचंड आहेत आणि दरपत्रक मात्र अत्यंत कमी आहे. अनेक उमेदवार हा आपला खर्च निवडणुकीनंतर जेव्हा सादर करतात तेव्हा खर्चाची जी मर्यादा असते त्यापेक्षा कमी रकमेचा खर्च दाखवतात, कारण भविष्यात जर समजा काही खर्च वाढला आणि तो जर समजा आपल्या खर्चामध्ये समाविष्ट करायची वेळ आली तर आपली पंचायत होऊ नये यासाठी ते काळजी घेतात. पण हे दरपत्रक जे काही निवडणूक आयोगाचं आहे ते म्हणजे वास्तवापासून प्रचंड दूर आहे हेच मान्य करायला लागेल. त्यामुळे ही जुमलेदार मिसळ खायला तूर्त तरी येऊ नका. वीस तारखेनंतर अवश्य ठाण्यामध्ये मामलेदार मिसळ खायला या.